नमस्कार. आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते दोस्ती केसरी. मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रातील हा पहिलाच मान आहे जो दोस्ती केसरीचा आहे. दोस्तीच्या नावाने पहिलंच हे मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 33 सुटला. गट क्रमांक 33मध्ये मित्रांनो गाडी पळत होती, घरचा साज पळत होता होळकरवाडी पुणेकरांची. आणि मित्रांनो, या घरच्या साजाचं निर्विवाद वर्चस्व, बारीक ड्रायव्हर यांचं ड्रायव्हिंग नक्कीच या घरच्या साजाला सीमेसाठी खूप सारे शुभेच्छा. मित्रांनो, याच मैदानात विठ्ठलानाचा घरचा साज सीमेसाठी पात्र आहे, तेजा आणि भोंगा. त्यानंतर किरणाप्पांचा घरचा साज सीमेसाठी पात्र आहे, भारत आणि रायना. त्यानंतर भिवघाट एक्सप्रेस वजीर सीमेसाठी पात्र आहे. वेगा शेवट पंचमी सर्जा, हिंद केसरी सर्जा सर्जा देखील सीमेसाठी पात्र आहे. अशा सर्वच सीमेसाठी पात्र झालेल्या नंदींना सेवेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 33चा निकाल, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी होळकरवाडी पुणेकरांचा घरचा साज, बारीक ड्रायव्हर यांचा ड्रायव्हिंग. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.